नमस्कार, भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी राधाकिशन यादव, बर्दापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आपल्या या सेंद्रिय शेतीमध्ये हे जे आपण पाहत आहात, हे 2 वर्षाचं खोडं असलेले हे तुरीचं झाड. या ठिकाणी आपण 2 वर्षापासून <coughs> हे गेल्या वर्षीच झाड ठेवलेले आहेत. गेल्या वर्षी पण याच्या फक्त अशा फळफांद्या काढून घेऊन हे झाड ठेवलं होतं. परत या वर्षी पण त्याचा खोडवा आपण पकडलेला आहे आणि आपण पाहू शकता की हे जे झाड आहे हे पूर्ण एकच झाड आहे आणि या झाडाला पूर्ण शेंगानं हे लगडून खालीपर्यंत हे वाकलेलं झाड आपण पाहतात. तर यामध्ये आपण दशपर्णी आर्क, बायोमिक्स यांची स्प्रे दिलेला आहे आणि अशा प्रकारे आपण याला घरच्या घरीच तयार केलेली सर्व खतं, औषधं आपण देतो आणि अगदी सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन घेऊन हे अशा प्रकारे आपण माल घेऊ शकतो. आपण जे पाहत आहात हे पूर्ण झाडाचा जो डेरा आहे ते एकच झाड आहे पूर्ण. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतात की या एकतर आपण बॉर्डर क्रॉप म्हणून ह्या तुरीची लागवड केलेली आहे आणि हे परत 2 वर्षापासून आपण या झाडात उत्पन्न घेत आहात. आपण इथे पण असं पाहू शकता की हे झाड हे 2 वर्ष झाड हे पूर्ण खाली वाकलेलं आहे आणि या शेंगाचं एवढं याला वजन झालं आहे की या वजामुळं हे झाड आहे आपण याच्या फळांनी हे खाली पूर्ण हा वाकून गेलेला आहे. आपण पाहू शकता की याला किती प्रकारच्या अशा शेंगा लागलेल्या आहेत आणि एकदम कमी फवारणी, याला फक्त एक वेळी आपण दशपर्णी आर्क आणि फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये असताना एकदा बायोमिक्सची स्प्रे दिलेला आहे. त्यानंतर कसल्याच प्रकारची फवारणी केलेली नाही. आपण पाहू शकता की याला एकही कुठं शेंग आपला किडलेली दिसत नाही किंवा ह्याला कुठलीच रोगराई नाही आहे. तर अशा प्रकारे एका शेंगामध्ये 5-5, 4-4 अशा प्रकारचे शेंगदाणे निघतात. आणि हे जे आपण बॉर्डर क्रॉप लावलेलं आहे याच्यामध्ये जवळपास आपले एक 50 झाडं आहेत, <laughs> परंतु यामध्ये आपल्याला लागणारी वर्षभरची डाळ या तुरीपासून मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा जर खरोखरच आपला रोगमुक्त राहायचा असेल तर आपली आपली एक ब्रीदच आहे की केमिकल मुक्त खा आणि रोगमुक्त राहा. अशा प्रकारे जर आपण घरी खाण्यासाठी जर अशा सेंद्रिय पद्धतीने उत्पादन केलं आणि खायलं तर एकतर आपला आरोग्यावरचा खर्च वाचेल आणि आपण बी व्यवस्थित आणि निरोगी असाल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांनी अशाचप्रमाणे थोडं का होईना पण सेंद्रिय शेती करून आपल्या घरी लागणारा माल आपल्या घरच्या घरी आपण उत्पादन करून आपण रोगमुक्त राहावं असं आपणास विनंती करतो. नमस्कार.